काल त्यांनी हे त्यांनीच हे डॉक्युमेंट दाखवलं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली जे रजिस्टर डॉक्युमेंट झालंय ते त्यांनीच दाखवलं. ओरा गंगूबाई हिरालाल ओरा यांनी हे मृत्यूपत्र केलेलं आहे आणि दानपत्र दिलेलं आहे. तर या मृत्यूपत्रात ते त्यांनी सगळं हे डॉक्युमेंट दाखवलं, पण ह्या डॉक्युमेंटमध्येच त्यांनीच भाडेकऱ्यांसहित पूर्ण उल्लेख केलेला आहे की इतके हे लोक असे असे भाडेकरी आहेत. हे एकोणीसशे पंच्याहत्तर सालचं रजिस्टर डॉक्युमेंट आहे आणि त्यात त्यांनी मेन्शन केलेलं आहे इथं हरिभाऊ साधू गोंडाळ हे आमच्या वडिलांचं नाव, हे आम्ही गेल्या पंचावन्न ते साठ वर्षापासून तिथं भाडेकरी आहोत आणि आता सुद्धा आम्ही तिथं भाडेकरी आहोत. त्यामुळं ती जागा आणि ते ऑफिस हे माझं आहे, हे सर्व लोकांना परिचित आहे. आणि आमदार साहेबांना आमचे कौटुंबिक संबंध असल्यामुळे ते येता जाता त्या एरियात कुठं काम असेल काही असेल तर लोकांना बोलून तिथं बसतात. त्यांचं नगरमध्ये ज्या ज्या एरियात कुठं काम असेल तर ते कुठं हॉटेलमध्ये मिटिंग घेतात किंवा कुठं कोणाला भेटतात. त्यामुळे त्या ऑफिसचा असं काही कुठं विषय नाही आहे. ऑफिस हे माझंच आहे आणि ते तिथं बसतात येता जाता कधी काम असेल तेव्हा. ह्यात हे जे डॉक्युमेंट झालंय ह्याच्यात जे ज्यांनी मृत्यूपत्र केलं त्यांनी असं प्रॉपर उल्लेख केलेला आहे की व इथं इथं हे इतके लोक भाडेकरी आहेत, या भाडेकऱ्यांसहित मी जागा दान करत आहे आणि भाडेकरी जोपर्यंत तिथं आहेत तोपर्यंत त्यांना कोणी त्रास देऊ नये असं त्यांचं त्यावेळेसपासूनचं हे आहे. आणि आत्तापर्यंत ट्रस्टींनी आम्हाला कधी हटकलं नाही किंवा कधी काही आम्हाला भाडेकऱ्यांना त्रास दिला नाही. आहे त्या परिस्थितीत आत्ता सर्व तिथं आहेत. विक्रीची जाहिरात ही गेल्या एक ते दीड वर्षापूर्वी दिली होती, परंतु त्या विक्रीच्या जाहिरातीत सुद्धा त्यांनी दिलं होतं की आहे ह्या परिस्थितीत भाडेकऱ्यांसहित आम्हाला ही जागा विक्री करायची आहे, परंतु कोणीही ती जागा काही आतापर्यंत घेतलेली नाही, त्याच्याबद्दल कोणताही कागद झालेला नाही किंवा कुठं चॅरिटी कमिशनची परमिशन सुद्धा अजून घेतलेली नाही किंवा कोणतीही याबाबत एक काहीही प्रोसेस पुढं झालेली नाही.
आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय असं त्यांनी आरोप केला होता, तसं काय?
आतापर्यंत म्हणजे आता समजा कुठं त्यांनी राष्ट्रवादीचा लोगो आहे किंवा आमदारांचं कुठं काही तिथं आहे हे त्यांनी सिद्ध करावं. आजपर्यंत कुठंच काही नाही. असं माझं ऑफिस आहे, ते येतात फक्त बसतात. आजपर्यंत राष्ट्रवादीचा तिथं कुठेही उल्लेख नाहीये, कुठेही काही नाहीये, काहीच नाहीये.
तिथं कधीही साधू भगवंत त्या जागेत आले नाही. त्याचं कारण असं की त्या सदरू जागेत ज्या मंगूबाई ओरा जे डोनर आहेत, ज्यांनी आम्हाला गिफ्ट दिली, त्या त्या ठिकाणी भाडेकरी सह जागा दिलेली. आता भाडेकरी असल्यामुळं साधूचं वास्तव्य कुठं करणार तिथं? तिथं कधी सत्संग झाला नाही, कधी व्याख्यान झाले नाही. हे जे आरोप केले ते त्यांनी खोटे. सदरू जागा ही ट्रस्टला गिफ्ट मिळाल्यानंतर फार वर्षापासून तिचा आम्ही नगरपालिकेचा, महापालिकेचा टॅक्स भरत आलेलो आहोत, परंतु त्या सदरू जागेपासून कुठले उत्पन्न नसल्यामुळे काय करायचं हा विचार केला आम्ही. ती सदरू जागा विक्रीबाबत आम्ही ट्रस्टी मंडळाने ठरवलं की बा सदरू जागा आपण विकू आणि त्या विक्री केल्यानंतर त्या जागेतून येणारे जे पैसे आहे, तर ज्या बाईने आपल्याला ती जागा डोनेट केली त्या बाईचा जो उद्देश आहे की मंदिराला याला सगळं त्याचा उपयोग करा, तर ते पैसे आपण इतर ठिकाणच्या मंदिराला देणगी स्वरूपात देऊ आणि त्या बाईंचं त्या ठिकाणी नाव लावू. तर त्या संदर्भात आम्ही अशी वर्तमानपत्रामध्ये जाहीर नोटीसही दिली दोन वर्षापूर्वी. हा कालावधी फार महत्त्वाचा आहे, दोन वर्षापूर्वी अंदाजे एक दोन महिने मागं पुढं असेल, पण दोन वर्ष.
त्याच्यावर पुढे व्यवहार काय कोणाचा झाला?
आम्ही सदरू जागेबाबत कोणाशीही कुठल्याही प्रकारचा व्यवहार केला नाही, साठेखत नाही, खरेदी खत नाही, कुठलाही व्यवहार केलेला नाही.
अं, एकंदरीत जे आरोप त्यांनी केले गेले ते दोघंही ट्रस्टी नाहीत, मात्र तुम्ही आता त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार किंवा काय करणार?
वकिलाचा ज्याप्रमाणे ट्रस्टी मंडळ मीटिंगमध्ये ठरवलं आमच्या, त्याप्रमाणे मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे नंतर कायदेशीर सल्ला घेऊ आणि त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करू. हे फक्त सूडबुद्धीने केलेलं आहे. राजकीय त्यांचं जे राजकारण चाललंय त्या राजकीय उद्देशाने त्यांनी हे केलेलं काम आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.